नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये खूप जास्त अतिवृष्टीमुळे शेतकरी शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले होते. तर यासाठी सातारा, सांगली व परभणी या जिल्ह्याकरिता शासनाने निधी हा मंजूर केलेला आहे. तर कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर केलेला आहे तो आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, राज्यात परभणी, सातारा व सांगली जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितां बाधितांना मदत देण्याबाबत हा जी आर आहे दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा, म्हणजे हा जी आर दोन दिवसाखालीच प्रसारित करण्यात आलेला आहे. आता याची प्रस्तावना आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर मित्रांनो, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय, महसूल व वन विभाग यांच्यामार्फत जो काय हा निधी आहे हे देण्यात येत असतो. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासन निर्णय काय आहे ते पाहणार आहोत. जून दोन हजार पंचवीस ते दोन हजार पंच ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी आणि पुणे विभागातील सातारा व सांगली या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेतीपिकांचे नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकशे छत्तीस कोटी तीन लक्ष नव्याण्णव हजार इतका निधी वितरित वितरित करण्यास शासनाची मंजुरी ही देण्यात आली आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या पत्रात दर्शविल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पूर्ण नियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्य कार्यासन अकरा हा निधी वितरित करावा. तर असा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. तर आता या ठिकाणी कोणत्या जिल्ह्याला किती निधी वाटप करण्यात येणार आहे ते आपण पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्याला हा किती निधी मंजूर झालेला आहे ते या ठिकाणी सांगितलेलं या ठिकाणी आहे पहा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, छत्रपती सं संभाजीनगरमध्ये परभणी जिल्हा आणि पुणे विभागामध्ये सातारा आणि सांगली जिल्हा. तर यामध्ये एकूण निधी जो आहे तो जमा झालेला आहे परभणी जिल्ह्यासाठी एकशे अठ्ठावीस कोटी एवढा निधी हा जमा झालेला आहे. दोन्ही मिळून एकशे छत्तीस कोटी इतका निधी आहे. हा आता लवकरात लवकर आपल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे.